नमस्कार मित्रांनो, अपचनाचा तुम्हाला त्रास होतोय, गॅसेस होणं, पोट जड पडणं, भूक न लागणं, पोट दुखल्यासारखं वाटणं, कुठलीही गोष्ट खाण्याची इच्छा न होणं, पोट व्यवस्थित साफ न होणं, तर ही अपचनाशी संबंधित काही लक्षणं असू शकतात. तुम्हाला जर या पद्धतीने अपचनाचा त्रास असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये हे अपचन कमी करण्यासाठी उपयोगी अशा सोप्या घरगुती व घरच्या घरी करता येतील अशा पाच औषधी योजनाविषयी आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पोटामध्ये होणारे अपचन कमी करण्यासाठी या पाच उपायांचा तुम्हाला खूप फायदा होईल. सांगितल्याप्रमाणे हे पाच उपाय जर तुम्ही एकवीस दिवस नियमितप्रमाणे केले तर तुम्हाला असणारे कुठलेही अपचन सहजपणे कमी येईल. यामध्ये सर्वात पहिला उपाय म्हणजे आलं, ज्याला आपण अद्रक असे म्हणतो. अद्रक हे आयुर्वेदानुसार पचन सुधारवण्यासाठी सर्वोत्तम असं औषध आहे. आयुर्वेदामध्ये याला विश्व भैषज्य असं म्हटलं आहे. अग्निदीपन करणं, भूक वाढवणं, शरीरातला आम पाचन करणं, पोटातले गॅसेस कमी करणं, पोटदुखी कमी करणं व भूक वाढवणं अशा पद्धतीचे कार्य हे अद्रकीचे होत असतात. आयुर्वेदानुसार भोजनाग्रे सदापथ्यम लवण अद्रकम असं म्हटलं आहे. जर तुम्हाला अपचन, अजीर्ण यांचा त्रास असेल तर जेवणाच्या सुरुवातीला लवण म्हणजे सैंधव लवण व अद्रक याचा सोरस तुम्ही घेतला पाहिजे. एक चमचा अद्रकीचा रस, पाव चमचा सैंधव लवण एकत्र करून तुम्ही घेऊ शकता किंवा अद्रकीचा छोटासा तुकडा, पाव चमचा सैंधव लवण हे तुम्ही चावून चावून खाऊ शकता किंवा अद्रक पावडर व सैंधव लवण हे दोन्ही मिक्स करून तुम्ही जेवणाच्या जर अगोदर घेतलं तर कुठल्याही प्रकारचा अपचनाचा त्रास तुम्हाला असेल तर तो पूर्णपणे कमी होईल. दुसरा उपाय आहे, जेवणानंतर घेण्यासाठी आपण हिंग पाणी वापरलं पाहिजे. हिंग हे अग्निदीपन करणारं, भूक वाढवणारं, पोटातला आम कमी करणारं आणि विशेषतः पोटामध्ये निर्माण होणारे गॅसेस, वात आणि पोटामध्ये निर्माण होणारा जो शूल म्हणजेच वेदना आहे कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. चिमूटभर हिंग अर्धा कप कोमट पाण्यामध्ये टाकून जेवणाच्या नंतर रोज सकाळी व संध्याकाळी जर तुम्ही घेतलं तर पोटामधले जे गॅसेस किंवा पोटामध्ये होणारी जी वेदना आहे ती पूर्णपणे कमी येईल. हिंग वापरताना आपण विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण हिंग हे तसं उष्ण तीक्ष्ण किंवा जास्त गरम असणारं औषधी द्रव्य आहे, त्यामुळे ते चिमूटभर प्रमाणातच वापरलं पाहिजे. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे जिरं आणि सोप. जेवण झाल्यानंतर आपण शक्यतो सोप ही खात असतो, परंतु सोप आणि जिरक याचं जर आपण मिश्रण करून जेवणाच्या नंतर घेतलं तर तुमची पचनशक्ती वाढते, भूक वाढते, गॅसेस कमी होतात, पोटामध्ये असणारा वात कमी येतो. कारण यामध्ये असणारे जिरे हे आपली जरणशक्ती म्हणजे पचनशक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे बडीसोप ही आपली भूक वाढवून पोटामध्ये निर्माण होणारे जे गॅसेस आहेत किंवा वात आहे तो कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्यामुळे समप्रमाणामध्ये जिरक व सोप याचं मिश्रण करून तुम्ही जेवणाच्या नंतर घेतलं तर तुमची पचनशक्ती वाढेल, ॲसिडिटी कमी येईल व पोटामध्ये होणारे गॅसेस पूर्णपणे कमी होतील. चौथा महत्त्वाचा उपाय म्हणजे निंबू.
निंबू हे आम्लरसात्मक असून शरीरामध्ये गेल्यानंतर आपली पचनशक्ती वाढवणारं, गॅसेस कमी करणारं व तोंडाला एक प्रकारची रुची निर्माण करणारं आहे. पचनशक्ती वाढवण्यासाठी या लिंबू रसाचा खूप चांगला फायदा होतो. एक चमचा निंबू रस कोमट पाण्यामध्ये मिसळून आपण जेवणाच्या नंतर जर घेतलं तर पोटातले गॅसेस कमी येईल, पचनशक्ती सुधारेल व आपल्याला रुची चांगली निर्माण होण्यासाठी याचा फायदा होईल. पोटामध्ये जास्त प्रमाणात गॅसेस असणाऱ्या रुग्णांमध्ये या निंबू स्वरसाचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा दिसून येतो. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे ज्या व्यक्तींमध्ये मलावरोध म्हणजे पोट साफ न होता अपचन, अजीर्ण, पोटात गॅसेस होणं, पोटाला तडस लागल्यासारखं वाटणं, पोट फुगणं, पोट जड पडणं अशा पद्धतीच्या तक्रारी निर्माण होत असतील तर अशा रुग्णांनी रोज रात्री एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्याबरोबर अवश्य घ्या. त्रिफळा हे मलशुद्धी करणार आहे, शरीरशुद्धी करणार आहे व आपली पचनशक्ती वाढवून शरीरात होणारी जी धातू आहे त्यांची झीज भरून काढणार आहे. अशा पद्धतीने हे त्रिफळा चूर्ण शरीरामध्ये वाढणाऱ्या तीनही दोषांना कमी करतं. यामध्ये देखील विशेषतः कफ व पित्त दोषांची शुद्धी करण्याचं महत्त्वाचं काम हे त्रिफळा चूर्ण करत असतं. त्रिफळा चूर्णामुळे तुमचं पोट साफ होईल, मोठ्या आतड्यामध्ये असणारा मलभाग पूर्णपणे स्वच्छ होईल व तुमच्या पचनशक्तीला ताकद मिळण्यासाठी देखील याचा फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला जर अपचन असेल तर हे पाच उपचार तुम्ही अवश्य करा. जर तुम्हाला जळजळ, मळमळ, आंबट उलटी अशा पद्धतीचे पित्तामुळे निर्माण होणारा अपचन होत असेल तर या उपायांचा तुम्हाला फायदा होणार नाही, कारण हे उपाय उष्ण असल्यामुळे शरीरामध्ये गेल्यामुळे पित्त वाढवण्याची शक्यता असते. आम्लपित्तमध्ये होणारे जे अपचन आहे ते कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी इथे दिलेल्या लिंकवरील व्हिडिओला तुम्ही अवश्य बघा. त्यामध्ये तुम्हाला आम्लपित्तामुळे होणारे जे अपचन व अजीर्ण आहे त्यावरील उपचारांची सविस्तर माहिती मिळेल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. त्यामुळे नवनवीन आयुर्वेदाची माहिती सहज तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, तुम्हाला अपचनाशी संबंधित काही त्रास असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, याचं तुम्हाला उत्तर नक्की देण्यात येईल. पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह नक्कीच भेटूया. तोपर्यंत ayurveda स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.